खानापूर तालुक्यातल्या दुर्गम भागामध्ये असलेली जी चौदा खेडी आहेत, जी भीमगड अभयारण्यामध्ये येतात, म्हादाईच्या खोऱ्यात येतात, अशा गावांचा स्थलांतराचा प्रश्न ऐरणीवर ऐरणीवर आला आहे. या संदर्भात शासन दरबारी काय चर्चा झाली आणि आपण या संदर्भात काय पावलं उचलू शकता?
ह्यावेळच्या पावसामध्ये बऱ्याच जंगल भागामध्ये सुद्धा काही वाईट घटना आम्हाला पाहायला मिळाल्या. गेली सत्तर ऐंशी वर्ष ते लोक जेव्हा जंगलात राहतात तेव्हा ते भोगत आहेत. त्यांची जी सुखदुःख आहेत ती आपल्या ह्या माध्यमातून आता आम्हाला समजत आहेत. आमगावसारख्या ठिकाणी एका महिलेचा त्यांना आरोग्यसेवा न पुरल्यामुळे त्यांचा देहांत झाला. त्याचबरोबर जी व्यक्ती बाहेर म्हणजे कृष्णापूरसारख्या ठिकाणी ती वारल्यानंतर जी प्रेत ज्या ठिकाणी आपण मशानाला नेतो ते मशान नदी दाटून असल्यामुळं त्या ठिकाणी त्या
अलिबाग आडी
आडीवरनं त्यांना न्यावं लागला. हा अशा प्रकारचा सुद्धा व्हिडिओ आपणाला पाहायला मिळाला.
व्हिडिओ
ही निरंतर त्यांनी त्रास खाल्लेली एक घटना आहे. त्याच्यामध्ये मला वाटतंय की दोन हजार तेरापासून हे फार स्ट्रिक्ट केल्यामुळं तिथं कुठलाही ब्रिज किंवा रस्ता बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचं तिथं अनुदान घेऊन गेला तर त्याला परमिशन शिवाय ते करायला देत नाहीत. असं एक दोन ठिकाणी आपण कळसा भांडुराच्या ठिकाणी एक आपण बघितलं आहे की त्या ठिकाणी ब्रिज मंजूर होतं, ते नंतर तिथली सिमेंट खडी सगळं घेऊन जावं लागलं. त्याचबरोबर तिथं शिरोलीजवळ एक गवळीवाडा आहे मांगीनाळ म्हणून, त्या ठिकाणी सुद्धा ब्रिज मंजूर होता.
मांगीनाळ
या फॉरेस्टच्यामुळं तो ते ब्रिज रद्द झालं. तर ह्या सगळ्या घटना बघून त्या ठिकाणी कुठलीही कामं घालायला कोणी धजत नाहीत. याच्यासाठी म्हणून एक पर्याय म्हणून हा विषय चर्चेत आला आणि सगळ्यांच्या मतानुसार जी गावं कळसा भांडुरा आणि म्हादाई या नदीच्या पलीकडे आहेत, म्हणजे खानापूर खानापूर अलीकडे नसून नदीच्या पलीकडे जी होरडा, गवाळी, पास्टोली, कोंगळा, देगाव, त्याच्या तळेवाडी, आमगाव, कृष्णापूर अशी जी सात आठ खेडी आहेत ती खेडी खेड्यात राहणारे लोक जेव्हा पावसाळा सुरू होतोय तेव्हा नदी फुल भरून जातात त्या कळसा भांडुरा आणि म्हादाई, त्याच्यामुळे संपर्क तुटतोय. आणि एकदा संपर्क तुटला की मग हे परवाचे हाल झाले तसे होतात, त्याला परमिशन मिळत नाही. म्हणून त्यांना एक पर्याय म्हणून सरकार दरबारी सुद्धा चर्चा आहे आणि आदेशही काढण्याचा काढायला तयार आहेत की त्यांनी जर नदीच्या पलीकडून इकडं अलीकडे आले, म्हणजे खानापूर जवळ आले तर त्यांना म्हणजे स्थलांतर आवश्यक आवश्यकता दिलेली आहे, तेव्हा त्यांना काही अनुदान देऊन त्यांनी बाहेर यावं अशी इच्छा जर असेल तर लगेच ते प्रकरण सरकार दरबारी नेण्यासाठी आम्ही फॉरेस्ट मिनिस्टर आणि पी डब्ल्यू डी मिनिस्टर यांच्या संयुक्त ठिकाणी एक बैठक बेंगलोरला झाली. त्याच्यामध्ये निर्णय घेण्यासाठी दोन विषय फार महत्त्वाचे आहेत. फॉरेस्ट खातं हे पैसे द्यायला तयार आहेत त्यांना, त्यांनी बाहेर जाण्यासाठी एक कुटुंबानुसार कुटुंबाला एक पंधरा लाखपर्यंतची रक्कम द्यायला तयार आहेत. आमची मागणी अशी आहे की फक्त त्यांना पैसे दिला तर त्यांनी बाहेर येणार नाहीत, त्यांना बाहेर ह्या बाजूला शिरोली किंवा इकडं आमटे किंवा नेरसा या भागामध्ये तुम्ही त्यांना जागा दाखवा, जागा दाखवला तर ते ऑटोमॅटिक लोक बाहेर यायला तयार आहेत. आणि त्याच्यासाठी म्हणून डी सीकडे सुद्धा आणि सी ओ झेडपी यांच्याकडे सुद्धा मा माझ्यामार्फत चर्चा झालेली आहे आणि एक मिटिंग डी सीने घेतो म्हटले, त्याच्यासाठी जागा जागा शोधणे काम चालू आहे. जागाचं का जागा मिळाला की लगेच मिटिंग होणार आहे आणि पावसानंतर म्हणजे पावसाळा संपल्यानंतर आम्ही त्यांना डी सी वगैरे त्या ठिकाणी त्या गावांनाच भेट देऊन हा निर्णय घेणार आहे. तेव्हा गावकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही जास्त चारी बाजू बोलतात, ज्याला त्रास व्हायला त्याला समजतंय. आम्ही बाहेरून बरेच सांगतोय की त्यांना स्थलांतरित करू नका, वा तिथंच राहायला तयार आहेत. त्यांच्या मनात काय आहे आम्ही कोणी चौकशी केलं नाही. तेव्हा आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांचं एक मन परिवर्तन करून जर समजा त्यांनी बाहेर आले तर त्यांना आम्ही जागेची व्यवस्था करूया. आणि सरकार त्याला आत्ता कटिबद्ध आहे, भविष्यामध्ये तुम्हाला सवय झाली तसं सरकारला सवय झाली तर तुमच्याकडे दुर्लक्ष होईल आणि नंतर तेल नाही आणि तूप नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. तेव्हा माझ्यासारखा आमदार नात्यानं मी मतं मागण्यासाठी जाणार आणि तुमचं काम करून घेतो घे म्हणणार, निवडून आल्यावरती अशा पोझिशनमध्ये राहणार, तेव्हा कुणाच्या हातून होणार नाही ते काम. तेव्हा तुम्ही सर्वांनी या माध्यमातून तुम्हाला विनंती करतोय की तुमच्या तुमच्या गावांची जराशी बैठक घ्या, चर्चा करा आणि त्या माध्यमातून तुम्ही याचा फायदा घ्या. धन्यवाद.